नमस्कार, मी सुनीता. आज मी बनवणार आहे सर्वात सोपी व भरपूर टेस्ट असलेली सर्वांच्या आवडीची मच्छी थाळी. मच्छी बनवायचं म्हटलं की सर्वांना खूप झंझट वाटते, पण जर तुम्ही या पद्धतीने मासे बनवले तर यापुढे तुम्हाला मासे बनवण्याची झंझटसुद्धा वाटणार नाही आणि माशाची चव एवढी भन्नाट लागते की तुम्ही यापुढे असेच जास्त झंझट न करता मासे बनवून खाल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा.
इथे मी 1 किलो बांगडे मासे घेतले आहेत. बांगडे मासे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता या माश्यावर 1 चमचा मीठ घालायचे आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे, म्हणजे हे मासे रश्श्यामध्ये विरघळत नाहीत आणि जरी सुके बनवले तरीसुद्धा याचे तुकडे पडत नाहीत आणि मासे कुरकुरीत राहतात व खायला खूप सुंदर लागतात. आता हे सर्व छान असं माशांना चोळून घ्यायचं आहे आणि हे मासे 10 ते 15 मिनिटे असेच ठेवायचे आहेत, म्हणजे मीठ व लिंबाचा रस माशामध्ये छान मुरला जाईल. तोपर्यंत आपण माशासाठी मसाला बनवून घेऊया. तर आता गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे आणि 1 चमचाभर तेल घालायचे आहे. त्यानंतर असा रफली कांदा चिरून घेतला आहे तो घालायचा आहे आणि हा कांदा फुल गॅसवर गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा गुलाबी रंगावर भाजून घेतला आहे. आता हा कांदा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये बारीक किसलेले सुके खोबरे घालायचे आहे आणि आता हे खोबरे सुद्धा तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहे. खोबरे सतत एकसारखे हलवत राहायचे आहे, नाहीतर खोबरे लगेच करपते. त्यानंतर आता हे खोबरे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. खोबरे थंड करून घ्यायचे आहे. 1 इंच आले तुकडे करून घेतले आहेत. मुठभर लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत. काडासहित कोथिंबीर घेतली आहे. आता हे आपल्याला पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशी या पद्धतीने बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता ही पेस्ट एका प्लेटमध्ये काढून ठेवायची आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून ठेवलेला कांदा घालायचा आहे. 1 चमचा मीठ घालायचे आहे. इथे मी 4 चमचे कांदा लसणाची चटणी घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला.
किंवा तुम्ही लाल मिरची पावडर खात असाल तर लाल मिरची पावडर घाला. आणि आता हे सुद्धा आपल्याला पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशी ही बारीक पेस्ट करून घेतली आहे. कांदा भरपूर असल्यामुळे पेस्ट छान बारीक होते, पाणी टाकायची गरज लागत नाही. आता कांदा भाजलेल्याच कढईमध्ये 5-6 चमचे तेल घालायचे आहे. त्यानंतर याच्यातीलच आले लसूण खोबऱ्याची अर्धी पेस्ट घालायची आहे. आता ही पेस्ट छान अशी भाजून घ्यायची आहे. ही पेस्ट अशी तेल सुटेपर्यंत भाजून घेतल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद 1 मिनिटभर भाजून घ्यायची आहे. 3 चमचे लाल मिरची पावडर घातली आहे. ही प्लेन लाल मिरची पावडर आहे. 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. हा घरी बनवलेला गरम मसाला आहे. याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे. आणि आता याच्यातील अर्धे मासे या मसाल्यामध्ये घालायचे आहेत. आपण इथे अर्धे मासे सुके बनवणार आहोत आणि अर्धे मासे पातळ बनवणार आहोत. आता 1 चमचाभर मीठ घालायचे आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आणि हे मासे या मसाल्यामध्ये असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता या प्लेटमधील अर्धे पाणी या माशामध्ये घालायचे आहे, कारण हे लिंबू मिठाचे पाणी आहे आणि अर्धे पाणी असेच ठेवायचे आहे. आणि आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि या माशावर झाकण ठेवून हे मासे आपल्याला 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. माशाला शिजायला वेळ लागत नाही, मासे पटकन शिजतात. तर बघा 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्या माशाला तेल सुद्धा छान सुटले आहे आणि आपले मासे शिजले सुद्धा आहेत. खूप सुंदर वास येत आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपले मस्त चमचमीत सुक्के मासे तयार झाले आहेत. आता आपण पातळ मासे बनवूया. पातळ मासे बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. आता याच्यामध्ये 5 ते 6 चमचे तेल घालायचे आहे. त्यानंतर हा जो उरलेला आले लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट आहे हा मसाला घालायचा आहे आणि हा मसाला 1-2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आता ही जी चटणी आणि कांद्याची पेस्ट आहे ती घालायची आहे. आता ही पेस्ट सुद्धा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे.
म्हणजे आपले माशाचे कालवण, माशाचा रस्सा खूप सुंदर लागतो आणि तरीसुद्धा छान येते. तर बघा, हा मसाला छान 5 मिनिट तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता याला छान तेल सुटले आहे आणि मसाला भाजलेल्याचा वास सुद्धा येऊ लागला आहे. आता पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि 1 मिनिटभर याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हळदीचा कच्चापणा निघून जाईल. आता इथे मी गरम करून पाणी घेतले आहे, हे पाणी घालायचे आहे. तुम्हाला रस्सा जेवढा हवा आहे त्या पद्धतीने पाणी घाला. गरम पाणी घातले की रश्श्याला तर्री सुंदर येते आणि चवसुद्धा छान लागते. आता मीडियम गॅसवरच या रश्श्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर बघा, या रश्श्याला उकळी फुटली आहे. आता आपले जे हे उरलेले माशाचे पीस आहेत हे या रश्श्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे जे लिंबाचे व मिठाचे पाणी आहे ते सुद्धा घालायचे आहे, म्हणजे रश्श्याला चव सुंदर येते. आणि थोडेसे मीठ घालायचे आहे. आपण अगोदर सर्व माशामध्ये एकच चमचा मीठ घातले होते म्हणून मीठ घालायचे आहे. आणि आता पुन्हा हा रस्सा मीडियम गॅसवर 5 मिनिटे उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे मासे सुद्धा छान शिजले जातील आणि या माशाचा फ्लेवर या रस्स्याला छान लागेल. तर बघा, इथे हा रस्सा 5 ते 6 मिनिट मीडियम गॅसवर शिजवून घेतला आहे, उकळवून घेतला आहे आणि आपले मासे सुद्धा छान शिजले आहेत व हे बघा रस्स्यामध्ये विरघळले सुद्धा नाहीत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या रस्स्याला किती सुंदर रंग आला आहे, अगदी छान तर्री आली आहे. असा रस्सा हॉटेलमध्ये सुद्धा भेटणार नाही. अगदी सोपा आणि झटपट बनणारा हा माशाचा रस्सा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागतो. तर आपले सुके मासे व रस्सा सुद्धा तयार झाला आहे. तर बघा, हा रस्सा जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, मीडियम आहे. तुम्ही सुद्धा असाच माशाचा रस्सा बनवा. माशासोबत खाण्यासाठी जिरा राईस बनवणार आहोत. जिरा राईस सोबत मासे खायला खूप छान लागतात. तर आता आपण जिरा राईस बनवूया. तर आज मी जिरा राईस कुकरमध्ये बनवणार आहे. कुकर गरम करून घेतला आहे. आता 2 चमचे तेल घालायचे आहे. 1 चमचाभर जिरे घालायचे आहे. जिरे तडतडले की 4-5 कढीपत्त्याची पाने घालायचे आहेत. त्यानंतर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत, हे घालणार आहे. हे कोलम तांदूळ आहेत. कोलम तांदळाचा भात मोकळा होतो, चिकट होत नाही आणि खायला सुद्धा छान लागतो. आता हे तांदूळ असे तेलामध्ये 2 मिनिट भाजून घ्यायचे आहेत.
म्हणजे जिरा राईस खूप सुंदर लागतो. 2 मिनिट तांदूळ भाजून घेतल्यानंतर मीठ घालायचे आहे. इथे मी 1.5 चमचा मीठ घातले आहे. असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता पाणी घालायचे आहे. तर ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्या वाटीने 2 वाट्या पाणी घालणार आहे. 1 वाटी तांदूळ होते तर 2 वाट्या पाणी घातले आहे. या तांदळाला पाणी जास्त लागते. आता साईडला लागलेला तांदूळ सर्व पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि झाकण लावून मीडियम गॅसवर 1 शिट्टी करून घ्यायची आहे. 1 शिट्टी करून कुकर थंड झाला आहे. अतिशय सुंदर आपला मोकळा मोकळा जिरा राईस तयार झाला आहे. तर अतिशय चमचमीत झटपट अशी आपण आज माशाची थाळी बनवली आहे. तर तुम्हाला माझी ही आजची माशाची थाळी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका आणि अशी मस्त चमचमीत माशाची थाळी एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.